बापरे, Kittu च्या डोळ्यात बघा किती धारा निघल्यात. 2 2 2 2 3 3. चल चल चल. तू काय काय खाल्लं की तू?
काही नाही.
मॅडमनी तुला काहीच नाही दिलं खायला? तुला माहिती का किती वाजले? किती वाजले तुला माहितीये का? हा, तुला स्कूलला नाही जायचं का?
10.
नाही का बरं नाही जायचं? शाळा नाही शिकायची का तुला?
नाही.
तुला माहिती का किती वाजले? किती वाजले तुला माहितीये का? हा, 10 नाही, 2 वाजले.
10.
2.
2.
हा, 2 वाजले.
2.
तू का बरं नाही झोपला अजून?
नाही.
हा, तुला उद्या स्कूलला नाही जायचं?
नाही जायचे.
तू फक्त उठू नको उद्या सकाळी, मग मी तुला दाखवतो बरोबर.
नाही.
काय नाही, स्कूलला जायचंय ना?
नाही जायचे.
काय?
नाही.
तुला घेऊन जाणार आहे मी उद्या स्कूलला.
नाही.
तू फक्त येऊ नको. एवढ्या रात्री का बरं जागतो मग? झोप ना चुपचाप. झोप नाही येते का तुला?
नाही.
चल एवढ्या रात्री डोळे बंद कर. चल डोळे बंद कर. तुझे तुझे स्वतःचे डोळे बंद कर. स्वतःचे तुझे डोळे बंद कर. हा, आणि झोप. चल झोप. हा, डोळे बंद करून झोप. जर मला डोळे उघडे दिसले, आ उघडले तू? उघडायचे नाही. बंदा बंदा, डोळे बंदा. हा, एक डोळे मारून दाखवू Kittu. लहानपणी कसं मारायचं? एक असं, एकच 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 एक डोळा मार. लहान होतं तेव्हाच मारायचं तू, आत्ता नाही मारत. चल झोपा.
किती डोळा मार, डोळा मारून दाखव सगळ्यांना, डोळा मारून दाखव, डोळा मार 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 मार, डोळा मारून दाखव. <laughs> आ, डोळा मारून दाखव.
नाही.
नो
नो.
का बरं?
झाले. आली झोप.
झोप आली ना? चला, तू काय काय जेव जेव केलं आज?
काही नाही.
काहीच नाही ना? उद्या सकाळी काय टिफिनला घेऊन जाणार आहे?
बस आला.
टिफिनला काय घेऊन जाणार आहे?
भात.
भात. अजून? भात आणि अजून?
बटर माझे
बटर.
बटर.
अजून?
चिप्स.
चिप्स. अजून?
नाही.
बिस्किट.
किंबीची.
काय? क्रीम? Cream biscuit. अजून?
शिरा.
शिला.
नाही.
शिला नाही ना?
नाही.
मग
नाही नाही खाणार.
चला गोपा करा.
नाही.
झोपा झोपा Kittu, आता रात्र झाली किट्ट्या, झोप आता. तो पाय पडू का? झोपाय पाय पडू? हा हा, तर तो पाय पडतो.
हा.
Kittu च्या पाया पडलो. आता गोपा करा चला.
लाडू कुठं जायचं? Kittu चाललेला आहे आता स्कूलला. Kittu थांब थांब, मी गाडी खोलतो, थांब थांब, गाडी खोलतो. काय झालं?
ऊन.
ऊन लागतंय तुला? कुठे चालला तू?
आतू.
आज तू नाही स्कूलला चालला?
ना.
स्कूलला नाही जायचं?
आतू.
आतूकडे जायचं? बरं चल आपण जाऊ. हा, तुझ्या बॅग मध्ये सगळे टाकलेले आहे Kittu, या गाली पण टाकलेली आहे सगळे.
झालं.
हा, तिकडे जाऊन गाडी खेळा.
आतू.
हा आतूकडं.
कुठं आला?
कुत्तू कुत्तू गेला. हा कुत्तू गेला. चल गाडी खोलू, बंद करू. ओ हो हो, हा झालं. चला Kittu, शाळेत स्कूलला मग कुठं?
नाही. नाही. आतू.
<laughs> आतूकडं. आता याला आतूकडं म्हणून आपल्याला न्यायचंय स्कूलला. आज रडणार आहे वाटतं तो. Kittu रडणार नाही ना आज? हा काय दत्त म्हणजे संजय दत्त. चल जाऊ दे, आपण जाऊ बाबा. काय रे?
नाही. आतू.
अहो तू नाही स्कूलला.
नाही. आतू.
स्कूल स्कूल का नाही?
नाही.
ते बघ, याला स्कूल दिसली याची तर लगेच यो नाही नाही म्हणतोय. काय झालं? चल चुपचाप.
मानू.
हा कोणाला मारतो? कोणाला मारतो? मारू नको कोणाला, चल.
नाही.
आतूकडेच आहे, आतू आतमध्ये आहे.
नाही. मोठी आतू.
मोठी आतूकडे जायचं, छोट्या आतूकडे नाही. यो आज रडणार आहे वाटतं. रडणार नाही ना? हे बघा रडायला आला Kittu. 2 दिवस शाळेत गेलेला आहे, अजून तू जास्त नाही गेला. शाळा शिकायची का नाही तुला? याच्यात टिफिन बॉक्स मध्ये तुझं वेफर, बिस्किट, पाणी सगळं टाकलेलं आहे मी.
नाही आतू.
आतूकडे, आतू आतमध्ये येते बाय. ती बघ, ती आतू, ती आतू बघ. चला.
नाही. नाही मांग.
हा?
नाही मांग.
हे लपायला लागला. <laughs> झालं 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 झालं
नाही.
झालं की तू काय नाही, काय नाही.
नाही.
चला आता Kittu ला सोडून येऊ आपण इथं. तेव्हा तोंड बघा, आ मला मारायला लागला. जायचं नाही तुला स्कूलला?
नाही.
का बरं? कोण? हे बघ, हे बघ, तुझे फ्रेंड्स, तुझे फ्रेंड्स आले बघ. चल तर मला तिकडून उतरू दे, उतरू दे.
नाही. नाही. नाही.
आता की तू रडणार.
काय झालं? काय झालं? आहे ना मी इथंच, मी इथंच आहे ना. तुला स्कूलला नाही जायचं का? नाही का बरं नाही जायचं? शाळा नाही शिकायची का तुला?
नाही.
<laughs> चल चल चल. आतू कडे, आतू आतमध्ये आहे. आतू बिस्किट घेऊन बसलेली आहे. Kittu ला म्हणे गाडी बिस्किट सगळं द्या म्हणे. आ मग काय करायचं? आ आतू आतमध्ये आहे Kittu. चल. अरे <laughs> आतमध्ये ना बाळा. मग मी तुला चॉकलेट खायचं ना? आईस्क्रीम, आईस्क्रीम खायची ना? चल आतू आतमध्ये हा, मी घेऊन जातो तुला. का बरं आईकडं? बापरे, Kittu च्या डोळ्यात बघा किती धारा निघल्या. 2 2 2 2 3 3. चल चल चल. का बरं नाही? चल आपण, मी तुला घ्यायला येतो ना, लगेच लगेच घ्यायला येतो तुला. का बरं? चल चल. बापरे, बघा सोडतच नाही स्टेरिंग. हे बघ टिश्यू पेपर दिलेला आहे याच्यात Kittu, गाडी दिलेली आहे. आणि चल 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 चल. नाही जायचं का तुला शाळेत? घरी घेऊन जाऊ का? तुकडे घेऊन जाऊ का स्कूलला? चल स्कूलला चुपचाप. मी तुला कॅमेऱ्यामधून बघतो हा आता. रडतो का काय करतो मला. मी आता याला सोडून येतो आणि आता रडतो का नाही काय बघतो. आले का बरं? <laughs>
नाही दिली.
दिली घरी जायचंय. आणि चल घरी जाऊ. चल आपलं घर इकडेच आहे. चल घरी जाऊ.
नाही.
काय काय
चालत नाही.
शाळेत नाही जायचं? मग कुठं जायचं?
आतू.
<laughs> चल शाळेत जाऊ.
नाही.
कुठं नाही जायचं तुला?
नाही.
चल चल. इथंच आहे शाळा आपली. शाळा नाही, आतुकडं आतुकडं. आता काय करू या Kittu च? घेऊन जाऊ का नाही? पण याला घेऊनच जावं लागेल मला. याने लय दिवस खाडे मारले. मग काय करायचं? चल चुपचाप. ते बघ 8:30 वाजले. मॅडम वेट करतायत तुझी.
नाही.
<laughs> हा चल, जास्त रडू नको हा. घेऊन चाल.
तर आत्ताच Kittu ला मी शाळेमध्ये सोडलेलं आहे त्याच्या, आणि आता आपण चाललेलो आहोत घरी. खूप रडला बिचारा, पण शाळा शिकणे पण गरजेचं आहे, त्याच्यामुळे त्याला पाठवलं. पण एक चांगली न्यूज म्हणजे त्याच्या शाळेत नाही का कॅमेरा आहे आणि कॅमेराचा ॲक्सेस आपण घेतलेला आहे. तर घरी जाऊन आपण बघूयात Kittu ला कॅमेऱ्यामध्ये काय करतोय आणि काय नाही, कसं शिकतोय शाळा. तर ही बघा Kittu ची शाळा आणि मॅडम लोक काहीतरी शिकवत आहेत वाटतं. तर आपला किट्टू कुठे आहे? हा तो बघा कोपऱ्यात एकदम उभा आहे बघा, येल्लो शर्ट आणि ब्लॅक पॅन्ट, कोपऱ्यात उभा आहे शिडीकडे. तो किट्टू आहे. काहीतरी प्रे करायचं शिकवतायत, क्लॅप करायचं, जम्प करायचं, पण किट्टू काही करत नाही बाबा. कोणीच करत नाही, कोणीच पोरं करत नाहीये. किट्टू चालला त्या मॅडमच्या मागे वाटतं. अरे वा, सगळे पोरं बॅग बिग घेऊन निघालेत. <laughs> जम्प करायचं. हा आज कोणता दिवस आहे? आज काहीतरी दिवस आहे आज, त्याच्यामुळे हे व्यायाम करायचं शिकवत असतील पोरांना. योगा डे आहे मला असं वाटतं, योगा डे आहे, त्याच्यामुळे नाही का हे शिकवतायत. पण मॅडम दोघेच करतायत, बाकी कोणीच करत नाही. अरे लहान पोरं कोणीच करत नाही योगा, मॅडमच करतायत दोघे. <laughs> आणि हे बघा किट्टू, तमा सर्कल करतो मी त्याला. हा हा बघा किट्टू साईडला. ए किट्टू योगा कर. काही कोणीच नाही करत आहे. अरे देवा, चला जाऊ द्या, मॅडमचा तरी योगा झाला. आणि आता हे काय राऊंड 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 शिकतायत. ए किट्टू राऊंड तरी शिक रे बाळा. आणि या Kittu च्या शाळेत असंच आहे, फक्त खेळायचं, बाकी काहीच नाही. अभ्यास बिभ्यास, अभ्यास म्हणजे ड्रॉइंग असतं, ते काही पण करतात ते लोक, पेननी काही पण लिहून टाकतात ते आहे. हे बघा किट्टू सगळ्यात मध्ये उभा आहे. <laughs> सगळे राऊंड मारतात त्याला. बस, तर मी आता आलेलो आहे परत एकदा Kittu च्या शाळेमध्ये आणि आता किट्टू सुटणार आहे थोडाच टाइम, म्हणजे मॅडमला सांगितलंय मी की येतोय आता तो. हे बघा आता यायला. <laughs> शूज काढले का?
हा, ओले झाले. त्याला कपडे एक्स्ट्रा जास्त ठेवत जा हा, कारण ओलं घातले.
हा हा,
2-3 पॅन्टी, टी शर्ट.
चल
बाय बेटा, बाय.
शूज घालतो बाईक आहे.
ओले आहेत पूर्ण.
<laughs> चल ना मग, मी ना पाहायचं. काय झालं? काय शिकला तू शाळेमध्ये?
काय नाही.
काहीच नाही शिकवलं? आजारी होता तू? आजारी आहे, खेळत होता. आता कुठे जायचं आपल्याला?
जोली.
कोणाच्या घरी?
आई.
आईच्या घरी. चल मग आईच्या घरी जायचं. बॅग मध्ये काय काय आहे? टिफिन खाल्ला?
नाही झाला.
का बरं नाही खाल्ला? काय काय दिलं होतं मी टिफिनला?
बस.
बॉश. आणि तू हे केलं होतं का? गाडी गाडी खेळला होता का?
नाही खेळायला.
त्याच्यामध्ये गाडी होती ना बाळा? गाडी होती त्यामध्ये, बॅगमध्ये. बॅगमध्ये गाडी होती. चल आता आपण गाडीत बसून जाऊ. आपली गाडी कोणती आहे? चल. तू काय काय खाल्लं की तू?
काही नाही.
मॅडमनी तुला काहीच नाही दिलं खायला? हा, मग तू तुझे फ्रेंड्स बनले का शाळेमध्ये?
नाही.
नाही बनले का? नाही बनवले तू? फ्रेंड्स बनवत जा ना Kittu. फ्रेंड बनवशील ना उद्या?
उद्या.
उद्या बनव. हा हा. आणि आता कुठं जायचं आपल्याला?
आई.
आईच्या घरी. मग भातू खाशील ना?
हा.
अजून काय खाशील?
शिला.
शिला. अजून?
काही नाही.
काहीच नाही अजून. तर चला, आमचा Kittu आजारी वाटतोय थोडा थोडा. तर आपण अगोदर त्याला दवा देऊ. दवा पिशील ना?
हा.
हा, हुशार बाळ झालं. तू कोणता बाळ आहे? हुशार बाळ आहे की येडा बाळ आहे?
गेला बाल.
तू येला बाल आहे. <laughs> आणि हुशार बाल कोण आहे? हुशार बाल कोण आहे?
पप्पा.
पप्पा हुशार बाल आहे. आणि आतूचं बाळ शान आहे का येल आहे?
शाना बाल.
शान बाळ आहे आतूचं. आणि तू येडा आहे का? तू येडा आहे आणि आतूचं बाळ शान आहे. ते सगळं खातं ना? आतूचं बाळ काय काय खातं?
भात.
अजून?
शिला माना.
शीला. अजून आईस्क्रीम खातं का?
हात खाता मी.
तू खातो आईस्क्रीम?
हा.
तुला आता काय काय खायचं मला ते सांग.
पाय.
पाय घाण झाले तुझे? Kittuने सू केले होते ना, त्याच्यामुळे नाही का त्याचे सगळे कपडे मॅडमनी काढून टाकले. हे ना Kittu? सू केली होती तू पॅन्ट मध्ये? तर चला आपण घरी जाऊ. हा, आता तुला दुसरी पॅन्ट बदलली ना मी आल्या आल्या. शाळेचे कपडे काढून टाकले आमचे Kittuचे आणि पॅन्ट चेंज केली. तर चला आता जाऊ आपण घरी. चला, Kittu बसलेला आता घरी. बेल वाजव Kittu.
मी.
तुला वाजवायची?
अम्मा मन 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 मना.
थांब थांब थांब. कोण आलं बघ, कोण आलं, कोण कोण आलं?
माझं सोनं आलं, माझं पिल्लू आलं, माझा दादा आला, माझा हिरा मोती आला. मी भाकरी बनवत होते दादाले.
पीठ
तुमच्यासाठी पीठ देऊ, तुमच्यासाठी खिचडी बनवली मी लय भारी, मुगाची डाळ टाकून.
पीठ पीठ.
पीठ देऊ? भाकरी बनवता बनवता आणि चला पीठ देते, चला भात देते हा मग बाईला.
चल भातू दे त्याला खायला.
नाही.
तूप टाकून, तूप पीठ पीठ दे म्हणतो खेळायला.
पीठ.
चला चला, पीठ नका खेळू दादा.
ए आले आले, पीठ नको खेळू रे.
नाही केला.
चला, माझी भाकर जळून जाईन बाळा.
काय खायचंय
नाही
तुम्हाला पहिली खिचडी खा सोन्या. मग बरं पीठ देते, पीठ देते, थांब, पीठ देते आणून, थांब थांब थांब.
नाही.
Kittu? आपण आता काय खेळणार आहोत?
माऊ.
इथं सांग पहिले मला, इथं सांग. बंद केलं. हा, पहिले सांग मला काय खेळणार आहे.
चाऊ.
चाऊ माऊचा खेळ खेळायचा आहे. कसं खेळतात?
कानाला ना? मग काय लावायचं आता?
जाना.
दाना लाव, दाना लाव. चल थांब, मी तुला मोबाईल खोलून देतो. हा थांब थांब, मला पण बघू दे. हा यूट्यूब चालू केला यांनी. हा आता लाव. काय करतोय बघा.
शामाऊ.
बघितलं काय बोलला? पण ते दुसरं चाललेलं आहे. काय सर झालं बघा. चमन झाला. चाऊ माऊ बोलला होता, चमन झाला. अरे Kittu, त्या गाण्याचं नाव काय?
शामाऊ.
आजी आब्बा मी आजी.
चाऊ माऊ नाही.
आबा मी आजी तू.
हा मग ते बोल ना त्याच्यात गाद्या. बोल. थांब, इथं इथं दाखव सगळ्यांना.
आबा मी आजी तू.
काय सर झालं काय माहित आता. आप हमने आती हो. <laughs> अरे बाबा तुझी भाषा समजत नाही ते. <laughs> नीट सर्च मार. आबा मी आजी तू असं बोल. तुझी भाषा थांब थांब, इथं इथं. हा परत परत.
शामाऊ.
चाऊ माऊ बोलला. जोरात बोल ना, त्याच्यात आवाज थोडी येतोय.
शामाऊ.
हात काढ. Didn't hear that, try again, try again बोलला. चल परत.
अब्दाल.
हा बोल.
शामाऊ. No no no.
No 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 नाही. आबा मी आजी तू बोल की तू उद्या स्कूलला जायचंय का आपल्याला?
नाही.
का नाही जायचं?
नाही.
का नाही?
गेली.
तू घरीच थांबायचं?
गेलीच. हा.
घरी थांबून काय करणार तू? ABCD तर शिकला नाही अजून.
नाही.
येते का तुला ABCD तरी?
नाही.
नाही येत ना? 1 2 3 4 येतात का?
नाही.
मग शाळेत पाठवतो ना त्याच्यामुळंच. चल उद्या शाळेत जायचं बंद कर सगळं. चल.
नाही.
नो नाही, बंद बंदा बंदा.
नाही नाही. नाही.
Clap. Thank you Kittu.
नाही.
उद्या स्कूलला मी घेऊन जाणार आहे तुला.
नाही.
तू आला नाही तरी घेऊन जाणार आहे मी तुला.
नाही गेलीच.
गेलीच नाही थांबवणार मी तुला. उद्या बघ ना तू. मी उद्या स्कूलला नाही जाणार असं बोल.
उद्या
इथे येऊन बोल, इथे येऊन बोल,
तिथे जाऊन बोल, जाऊन
नाही.
इथे येऊन बोल तरच मग तुला घेऊन नाही जाणार.
तिथे जाऊन बोल. हा, मी उद्या
हा बोल.
शाळेत जाऊ नाही.
सुट्टी.
काय?
शाळेत जाऊ.
स्कूल बोल, स्कूल. हा स्कूल नाही, तुला घेऊन जाणार आहे मी पण.
कोण नाही. नाही. नाही.
बोल मग, मी स्कूलला नाही जाणार उद्या. बोल.
नाही होय. उद्या नाही.
उद्या नाही स्कूल. <laughs> चल बाय बाय कर. चल उद्या तुला सकाळी उठत होता ना.
नाही.
बाय बाय करा ना, बाय बाय करा ना, बाय बाय करा ना, बाय bye करा ना, बाय
बाय. Bye bye.
चल मग.
बाय करा ना सगळ्याला.
Bye bye.
Bye bye.